आज सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी मंगळड्यातून प्रवासाला सुरुवात केली आणि तुळजापूरच्या जवळ आल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला. समोरच्या बाजूला जो बोर्ड दिसतोय या ठिकाणी माहूर सहा किलोमीटर, किनवट पंचावन्न, रेणुका माता मंदिर नऊ, अनुसया माता मंदिर, बाकीची जी आहेत ती पांडवलेणी वगैरे, दत्तशिखर अशी वेगवेगळी मंदिर आहेत. उनकेश्वर पंचेचाळीस किलोमीटर आणि आदिलाबाद आहे. या ठिकाणी एक डाव्या बाजूला दिसणारं छोटंसं एक मंदिर दिसतंय आणि आम्ही पुढे चाललोय माहूरगडकडे. समोरच्या बाजूला श्री क्षेत्र माहूर नगरीत आपले स्वागत असा बोर्ड आहे आणि माहूर दोन किलोमीटर आहे. समोरच्या बाजूला इथून रेणुका माता मंदिर तीन किलोमीटर आहे, दत्तशिखर सहा आणि अनुसया मंदिर आठ किलोमीटर आहे. आणि वरती चालत जाणारे ज्या पायऱ्या आहेत किंवा शिड्या आहेत त्या दिसत आहेत. आणि आपल्याला इथून डाव्या बाजूला वळल्यानंतर जो किल्ला दिसतोय तो माहूरगड माहूरगड किल्ला आहे. किल्ला आपण गाडीतूनच घेणार आहोत. हा किल्ला आपण दाखवण्याचा यातून प्रयत्न करतोय. समोरच्या बाजूला हा किल्ला दिसतोय, हा आहे माहूरगड किल्ला. पूर्वी हा रस्ता सिंगल रोड होता आणि आता हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे दुपदरी झालेला आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला किल्ला दिसतोय. किल्ल्याचं बरचसं बांधकाम लांबपर्यंत आहे. या बाजूला जवळ दिसेल तो भाग, काही भाग हा ढासळलेला आहे. हे जे किल्ल्याचे बुरुज आहेत इथून दिसत नाहीत, पण थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला दिसतील. तर हे बुरुज जे आहेत ते ढासळलेले बुरुज दिसत आहेत आपल्याला. आणि हा पूर्ण जंगल भाग आहे आणि वरच्या बाजूला समोर दिसणारे किल्ल्याचे काही बुरुज दिसत आहेत. किल्ला फिरायचा असेल तर त्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागेल. या ठिकाणावरून आपल्याला किल्लाही दिसतोय आणि रस्त्याच्या दुतर्फा हे जे जंगल आहे माहूरगड भागातलं किंवा माहूरच्या भागातलं, आणि इथून साधारणपणे पंचावन्न किलोमीटर अंतरावरती किनवट आहे. त्या ठिकाणी पाठीमागे येऊन गेलो तो या ठिकाणीही मी एक अंदाजे वीस बावीस वर्षापूर्वी माहूरगडलाही येऊन गेलो होतो. त्यावेळेस हा रस्ता पूर्ण सिंगल होता आणि आज जो रस्ता दिसतोय तो पूर्ण डबल रस्ता झालेला आहे. या भागात आता वरती आल्यानंतर किल्ल्याचा परिसर हा जवळून दिसतोय. या बाजूला एक बुरुज दिसतोय आणि इकडे समोरच्या बाजूला गाड्यांचं पार्किंग दिसायला लागलेलं आहे.
जंगलात पावसाळ्यात अजून हा परिसर अतिशय हिरवागार आणि सुंदर असा दिसेल. समोरच्या बाजूला हा माहूरगड किल्ला व खालच्या बाजूला इकडं गाव दिसतंय. आणि या ठिकाणी गाडी पार्किंग करून आलेलो आहे. आणि माहूर माहूरगड जो किल्ला आहे तो लांबपर्यंत पसरलेला दिसतोय. या रस्त्यानं आपण खालून वरती आलेलो आहोत आणि थोडासा झूम करून माहूरगड किल्ला हा आपण इथूनच रेकॉर्ड करतोय. तर हा आहे माहूरगड किल्ला परिसर आणि पावसाळ्यात हा परिसर अतिशय सुंदर दिसत असणार आहे. या ठिकाणावरून नवीन असे शेड बनवलेलं आहे की भक्तांनी या शेडचा वापर करून सावलीतनं यावं. आणि अजून बरीच बांधकाम किंवा विकास कामं चालू आहेत आणि आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. अशा पायऱ्या चढून आपल्याला मंदिराकडे जावं लागतं आणि इकडून पायऱ्या उतरून खाली येता येत असतं. तर आता आपण मंदिराकडची वरती चाललेलो आहे. या या ठिकाणी जे पत्रा शेड सावलीसाठी बनवले भक्तांच्यासाठी, तर त्या ठिकाणी असे पंखे चालू आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला थंड हवा लागते. आणि पुढच्या बाजूला सभा मंडप किंवा बाहेरच्या बाजूला असणारा मंडप आहे. आणि या ठिकाणी आत जाणारी मंदिराकडे जाणारी रांग दिसते. या ठिकाणापर्यंत आलेलो आहे आणि हा आहे दर्शन मार्ग. मंगळवार असल्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. तर आपण आता कसं दर्शन घ्यायचं हे ठरवणार आहे. मंदिरात जाण्यासाठी प्रवेश द्वारात असलेली ही पर्यटकांची किंवा भक्तांची जी गर्दी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि आत जात असताना येणारे भाविक तेवढेच आहेत आणि जाणारे तेवढेच आहेत.
इथनं जाऊ दे ना.
हो, तर आतल्या बाजूला अशी ही दर्शन रांग आहे.
समोरच्या बाजूला देवीचा हा मोठा फोटो या ठिकाणी लावलेला आहे आणि या ठिकाणीच आपल्याला कदाचित फोटो किंवा रेकॉर्डिंग करता येईल. आतल्या बाजूला मंदिरात कदाचित परवानगी नसेल. आणि हे आहे प्रवेशद्वार, जे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपल्याला देवीच्या दर्शनासाठी जाता येतं. आणि यावरती दोन सिंह कोरलेले दिसत आहेत. तर ह्या सिंहांच्या मूर्ती आहेत आणि हे प्रवेशद्वार जे आहे तेही आपण रेकॉर्डिंग करून घेतोय. आत दर्शनासाठी जाणारी भाविकांची रांग आणि या बाजूला आहे देवीचा हा फोटो आणि या दुसऱ्या बाजूला आहे काळ भैरवनाथ मंदिर. हे छोटंसं मंदिर बाहेरच्या बाजूला आहे आणि परत आपण इथून प्रवेश करून आत जाणार आहे. आणि देवीच्या मंदिर परिसरात असणारी भाविक भक्तांची ही गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. आणि वरच्या बाजूला आल्यानंतर जरा हवा चांगली सुटलेली आहे, जरा थंड वाटतंय. आणि हे आहे जे आत येण्याचं मुख्य प्रवेशद्वार, तिथून आम्ही आत येऊन आत मंदिरात जाणार आहे. इथं मी आता हा व्हिडिओ थांबवतोय. या ठिकाणावरून माहूरगडचा किल्ला दिसतोय आपल्याला आणि इकडच्या बाजूला अजून एक वरती जाऊन देवस्थान आहे आणि हे पूर्ण जंगल भाग आहे. असं पूर्ण जंगल भाग सुद्धा आपण यात कव्हर करतोय. आणि हा पूर्ण दिसणारा जो परिसर आहे तो पावसाळ्यात अतिशय सुंदरच असणार आहे. या ठिकाणी खालच्या बाजूला हे पूर्ण माहूर गाव आहे. या ठिकाणी हे धरण आहे छोटंसं आणि या ठिकाणी रेणुका देवी मंदिर आणि वरती झेंडा दिसतोय, तर त्या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही आता जाऊन आलो. आतल्या बाजूला फोटो घेण्यासाठी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नसेल म्हणून आम्ही त्या ठिकाणी फोटो किंवा व्हिडिओ घेतलेले नाहीत.